हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वात पहिल्यांदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आता मी व्हिडिओ शूट केला आहे तर शूट करते, तर आता बघू शकता वाजलेत 7:30 आणि अंधार भरपूर सारा पडला आहे. पण नाही ना आम्हाला जायचं आहे गावामध्ये, म्हणजे नाशिकमध्ये. तर का जायचं आहे तर आता बहिणीच्या लग्नाची शॉपिंग सुरू झाली आमची, म्हणजे रुहीच्या मावशीच्या लग्नाची. तर सर्वात पहिल्यांदा खरेदी आहे रुहीची. तर रुहीला ड्रेस घेण्यासाठी आम्ही गावात चाललो आहे. कारण कसं आता दिवस थोडेच राहिले आणि सगळ्यांची शॉपिंग करता करता मग वेळ होणार. कारण कसं आपल्या लेडीज म्हटलं की लेडीजची शॉपिंग भरपूर सारी येते, म्हणजे हे घ्यायचं ते घ्यायचं आणि घरचं लग्न म्हटल्यावर आपण खूप सारी शॉपिंग करतो. आणि कसं शेवट शेवट काय होतं मग, अरे माझं हे घ्यायचं राहिलं ते घ्यायचं राहिलं, असं वेळ कमी पडतो. तर म्हटलं चला रुहीच्या कपड्यांपासून शॉपिंग करू. तर आज आम्ही निघालोय रुहीचे कपडे घेण्यासाठी. इकडं मी खिचडी लावली आहे, खूप दिवसापासून खिचडी झालीच नव्हती. म्हटलं चला गावात पण जायचं आहे, वेळ पण झाला आहे. तर मग खिचडीचं कुकर लावलं, दूध तापवलं आणि भांडे होते तेवढे घासून घेतले. म्हटलं तिथून आता यायला उशीर झाला तरी एवढं काही नाही, बाकीचं एवढं आवरून घेतलं. रुही जायचं कपडे घ्यायला? काय घ्यायचंय तुला पण? फ्रॉक, घागरा? काय पण फ्रॉक का घागरा नेमकं काय?
फ्रॉक म्हणजे घागरा.
फ्रॉक म्हणजेच घागरा. हा, तर रुहीचं चाललंय घागरा घ्यायचा. तर बघू आता तिथे कुठला ड्रेस भेटतोय, कारण कसं घागऱ्यांमध्ये खूप टोचणारे वगैरे असतात आणि ते मग मुलं काय घालत नाही त्यामुळे. तर आता आहे ना थोडंसं म्हणजे नाश्ता करणार आहे, कुकर गार झाले, 5 मिनटात थोडंसं खाऊन घेणार आहे. कारण तिकडं मग आपल्या अंगात ताकद तर पाहिजे, म्हणजे फिरावं लागतं, कपडे घ्यायचे वगैरे म्हटलं गावात गेल्यावर तर. त्यामुळे आता थोडंसं खाऊन घेणार आहे आणि लगेच निघणार आहे. म्हणजे आता बस 7:30 वाजले तर 7:45पर्यंत कमीत कमी आम्ही निघालो पाहिजे अशा हिशोबाने. तर चला आवरते आणि बहिणीच्या लग्नाच्या शॉपिंगला आजपासून झाली आहे सुरुवात, म्हणजे सुरुवात. हां, तर चला आता शॉपिंग आम्ही कशी करतो काय करतो हे बघण्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. रुहीला कसा ड्रेस घेतो काय घेतो हे बघण्यासाठी. आणि तुम्ही म्हणाल संध्याकाळी का शॉपिंग करताय, तर अहो नाही ना दिवसभर काय वेळ नसतो, त्यामुळे संध्याकाळी शॉपिंग करायची वेळ येते. आणि आमच्या तिघांचीही शॉपिंग ही आता संध्याकाळीच होणार, कारण कसं अहो जात्या सकाळी 8 8:30ला आणि त्यानंतर मग येता 6:30, आज तर यायला 6:30 वाजले होते आणि अचानक ठरलं की जाऊ बुवा म्हणे आज, कारण कसं परत पुढे 1-2 दिवस बहीण येणार आहे तिची शॉपिंग करण्यासाठी, तर मग तिची शॉपिंग वेगळी राहील आणि त्यात आपली शॉपिंग करायची असं काही नाही, कारण कसं नवरीची थोडी शॉपिंग वेगळी असते. तर म्हटलं चला आता रुहीचं तरी आवरून घेऊ, मग तिची शॉपिंग करण्यासाठी मग 1-2 दिवस देता येईल, त्यामुळे चाललो आणि संध्याकाळीच चाललो कारण वेळ नसतो त्यामुळे. आता इथून पुढची शॉपिंग आमची संध्याकाळीच होईल. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि आम्ही कशी रुहीसाठी कपडे घेतो हे बघत राहा.
तर ताईंनो, इथं मी रुईचा घागरा घेण्यासाठी आम्ही निघालो गावात, बघू शकता तुम्ही. आणि संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे ना कुठं जावा म्हणजे दुकान तर असं काही फिक्स माहिती नव्हतं ह्या दुकानात जायचं किंवा काय. तर इथं एका दुकानात गेलो तर तिथं बघू शकता बाहेर खूप सारे पॅटर्न लावलेले, परंतु झालं असं की रेट खूप होते, म्हणजे ना ते 3000च्या पुढं असेच दाखवत होते, 3000च्या आतले फंक्शनल असं काही दाखवत नव्हते. आणि माझं असं चाललं होतं की खूप महागाचा पण ड्रेस घ्यायचा नाही, असं थोडं कमीच रेटमधला, कारण कसं मुलींची उंची वाढते आणि त्यानंतर तो ड्रेस मग काहीच उपयोगात येत नाही, त्यामुळं मग थोडा कमी रेटमधला ड्रेस बघायचा होता. तर त्यानंतर मग इथं असंच रस्त्याने म्हटलं चला एखादं चांगलं दुकान भेटतं का काय, त्यासाठी मग आम्ही जात होतो. आणि एक दुकानात परत गेलो तर तिथेही त्यांनी बरेच सारे पॅटर्न दाखवले, पण लग्नाच्या हिशोबाने मला काय आवडले नाही. तर ताईंनो तुम्ही पण बघा व्हिडिओमध्ये, म्हणजे तुम्हाला सर्व काही समजेल. तर ताईंनो तुमच्या बऱ्याच साऱ्या कमेंट येत आहे की म्हणजे भाऊ काय जॉब करतात, तर मी ना एक सेपरेट व्हिडिओ टाकला आहे त्यावरती. तरी म्हणजे आता कसं आपल्या फॅमिलीमध्ये बऱ्याच नवीन नवीन ताई ॲड होत आहे, त्यामुळं माहीत नाही. तर अहो आहे ना हॉस्पिटलमध्ये जॉब करतात क्लर्क म्हणून. आणि तिथं कसं म्हणजे आम्हाला इथून बरंच लांब पडतं आमच्या रूमपासून, पण पहिली रूम जी होती ना त्या रूमपासून आम्हाला जवळ होतं, त्यामुळं तो जॉब जॉईन केला होता. तर बघू आता. आणि फायनली ह्या दुसऱ्या दुकानात आलो बघा ताईंनो. आणि इथं आम्हाला आहे ना म्हणजे दाखवत पण बरेच सारे पॅटर्न होत्या त्या ताई, त्यामुळं मला पसंत पडत होते. बघू शकता त्यांनी एवढे सारे पॅटर्न दाखवले आणि इथं म्हणजे मला आवडत पण होते, रेटच्या मानाने व्यवस्थित होते. तर मग कुठला घ्यायचा म्हणजे खूप कन्फ्युजन होत होतं, म्हणजे गरारा घ्यायचा की वेगळं काही पॅटर्न. तर बघू शकता इथं आम्हाला शेवटी थोडासा एक घागरा पसंत पडला, पण त्याचंही असं आहे का कलर रात्रीचा एवढा कळत नव्हता, मग कुठला घ्यावा तरी पण कलर त्यामध्ये असं कन्फ्युजन होतंच. तर रुईचा ड्रेस घेऊन झाला आणि त्यानंतर इकडं मग घेण्यासाठी थांबलो लेगीज. रुईला लेगीज घेण्यासाठी घ्यायच्या होत्या वापरण्यासाठी, कारण कसं जुन्या पॅन्टी होत्या तिच्या, पण त्या लूज पॅन्टी, पण मग आता कसं ती म्हणायची लेगीज वापरायच्या लेगीज वापरायच्या, तर म्हटलं डेली यूजसाठी तिला लेगीज घेऊ. तर इथं घेतोय आम्ही लेगीज आणि बराच वेळ झाला होता, बघू शकता तुम्ही. तर ताईंनो तुम्ही माझ्या रुटीन ब्लॉगला खूप सारं प्रेम देताय आणि माझं रुटीन बघायला तुम्हाला आवडतंय, त्यामुळे मी माझं रुटीन तुमच्याशी शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करील. आणि कसं आहे, अशी जर काही धावपळ असली ना काही शॉपिंग वगैरे, तर यामध्ये मग रुटीन ब्लॉग शेअर करणं होत नाही. तर जेवढे ब्लॉग शेअर करणं होतील तेवढे होतील. आणि हो ताईंनो, माझे थोडेसे 1-2 दिवस मागे पुढे ब्लॉग येत आहे, तर तुम्ही समजून घ्याल, कारण आहे ना थोडीशी शॉपिंगची तयारी चालू झाली, शॉपिंग चालू झाली, त्यामुळं आता आहे ना ब्लॉग एडिट करणं जमत नाही आहे. आणि हो, माझं जे जुनं चॅनल होतं त्यावरचे काही व्हिडिओ मी या चॅनलवर आता शेअर करणार आहे. कारण होतं आहे असं की मला आता लग्नाच्या गडबडीत आहे ना रोज व्हिडिओ एडिटिंगला वेळ भेटत नाही आहे, त्यामुळे काही व्हिडिओ मी थोडेसे मागं पुढे शेअर करते आहे.
आणि तुम्ही समजून घ्याल. तर बघू शकता आता ते आमचं खरेदी करून झाली आणि इथे ना फेमस नाशिकचं मसाला दूध आहे. तर मग आम्ही मसाला दूध घेण्यासाठी थांबलो. तर अहो म्हणे घेऊ म्हणे आणि मला तर घ्यायचं नव्हतं, मग घेतलं आणि रुईसाठी यांच्यासाठी. तर यांनी दोघांनी घेतलं, खूप गरम होतं. मग मी रुईला देते गार करून आणि मी नंतर एक घोट पिऊन पाहिला, पण टेस्ट काय एवढी नव्हती, पण फेमस होतं असं, त्यामुळं अहोंचं चाललं होतं घेऊ, तर घेतलं. बघू शकता तुम्ही. आणि हे दुकान खूप दिवसापासून आहे आणि खूप गरम होतं, त्यामुळं मी 2 ग्लासमध्ये इथे रुईला गार करून देत होते.
तर आम्ही आत्ताच आलो घरी, 5 मिनटं झाले असतील. आता बघू शकता 10:30ला 5 बाकी आहे, म्हणजे आम्ही 10:15ला घरी आलो आणि आता थकल्यावानी खूप झाले, तर जेवायचं आहे. हां थांब थांब बरं, तर जेवायचं आहे. तर रुहीला आम्ही कुठल्या पॅटर्नचा ड्रेस घेतला हे बघण्यासाठी ना पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. आता मी काय आत्ता दाखवणार नाही, कारण अजून जेवायचं आहे. तर मी ना हाच व्हिडिओ उद्या कंटिन्यू करणार आहे. तर उद्याच्या व्हिडिओ मी त्या पुढे व्हिडिओ दाखवते. ए थांब, उद्या व्हिडिओ दाखवते की रुहीला कसा ड्रेस घेतलाय. नको बाळा, जेवायचं आहे, जेवायचं आहे आता. तर तो व्हिडिओ आता इथून पुढे बघा रुहीला कशा पॅटर्नचा ड्रेस घेतला आणि कसा काय नाही ते. तर चला आता जेवतो आणि उद्या सकाळी भेटू. तर आता कालचा व्हिडिओ मी हा आज दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करते. काल उशीर झाला त्यामुळे काल काही रुहीला कुठला ड्रेस आणला काय ते दाखवलं नाही, कारण बरंच फिरलो आम्ही, त्या आम्हाला पाहिजे तसं भेटलं. तरी पण म्हणजे खूप फिरल्यानंतर एवढं भेटलं. आणि कसं गावात गेलं ना नाशिकमध्ये तर एक फिक्स दुकान नाही, तर असं दुकान बघावं लागतं मग रेट वगैरे, तर तसं केलं आणि फायनली मग एका दुकानात भेटला आम्हाला, म्हणजे आवडला, तिथं घेतला. त्यातही ते कॅटलॉग पीस होते, सिंगल सिंगल कलर, कलर नव्हते. तर मग कलरचा नंतर खूप गोंधळ होत होता, पण नंतर म्हटलं ठीक आहे. तर कसा घेतला आहे तो तुम्हाला आधी दाखवते. रुई इकडे, रुईला आता ना घालून दिलाय आणि रुईला घेतलाय आम्ही घागरा. कशी दिसती आमची रुई कमेंट करून सांगा, होय की नाही? हे बघा रुईचा घागरा, मागच थांब. तर असा घागरा आहे रुईचा आणि थोडासा वेल्वेट पॅटर्न मध्ये आहे. आणि आता हे ब्लाऊज आहे ना थोडं सैल आहे, तर त्याला टिपा वगैरे मारावं लागतील. तर अशा पद्धतीचा घागरा घेतलाय, म्हणजे असं खूप टोचणार पण नाही. हे बघू शकता, जवळून दाखवते मी, जवळून दाखवते मी कसं आहे. हे बघा आरशे आणि असं दोऱ्याचं वर्क आहे आणि पूर्ण घागऱ्याला असंच आहे. मागून दाखव, हे बघू शकता पाठीमागून पण असं आहे, पूर्ण भरगच्च, म्हणजे नवरीच्या घागऱ्यासारखाच असं फिर. तर आता हे पाठीमागून फिटिंग करून घ्यावं लागेल, फिर ना. हां, तर असा मावशीच्या लग्नाचा लुक आहे आमच्या रुईच्या, होय की नाही रुई? तर लग्नाच्या दिवशी रुई आता हा ड्रेस घालणार, होय की नाही? आणि मावशीच लग्न कधी आहे सांगितलं तू?
नाही,
तर मावशीच लग्न कधी आहे पुढे नंतर आता व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच, आम्ही जेव्हा जाऊ तेव्हा. तर असा आता हा रुईला ड्रेस घेतला आहे आम्ही. आणि बरंच आम्ही वन पीस वगैरे असं काही बरंच पाहिलं होतं, पण आम्हाला ते काही पसंत पडेना. आणि रुईचं तर म्हणजे बऱ्याच दिवसाचं चाललं होतं घागरा घ्यायचा, तर मग शेवटी मग घागराच पसंत पडला आणि घागराच घेतला. आणि ना काही काही घागरे खूप म्हणजे आवडत होते, पण रेंज खूप होती, म्हणजे 3000च्या पुढेच असे. आणि म्हटलं कसं हे घेऊन आणि कपडे आपरे होऊन जातात विनाकारण, वापरल्या जात नाही. त्यामुळे म्हटलं एवढ्या कॉस्टिंगचा पण नको घ्यायला की 3000च्या पुढं असं, म्हणजे ती 2-2.5 हजारापर्यंतच आम्ही बघत होतो, त्याच्या पुढे नाही जायचं आमचं म्हणजे प्लॅनिंग तसंच होतं. कारण कसं घेऊन आणि आपरे होणार मग बाकी काही. आणि वन पीसमध्ये आवडत होते, पण म्हटलं वन पीस कसं असं आपण कधी पण घेऊ शकतो, तसं घागरा नाही एवढं घेऊ शकत. त्यामुळे आता घागरा घेतला आणि आपण घरच्याच लग्नाला असं एवढं सगळं म्हणजे व्यवस्थित आवरतो किंवा कपडे चांगले वगैरे घेतो. तर रुईचा घागरा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.
चला मग ताईंनो, पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. रुईचा घागरा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.